Ladies and gentlemen, the show starts in 3, 2, 1, go.
तर नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय एकविरा. मी Ajay Andade तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगवरती. मित्रांनो, आपले दोन ब्लॉग असे कडक झणझणीत झाले आपले एकदम. एक 26 जानेवारीच्या दिवशी आपल्याला साखरपुड्याचा कॉल होता आणि एक साई भजनी, ते तुम्ही बघितलेच असतील आणि चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद. मी तुमचा आभार व्यक्त करतो. पण मित्रांनो, असंच सपोर्ट राहू द्या आणि असंच प्रेम राहू द्या. तर मित्रांनो, आता 1 तारखेला आपल्या घरी बाप्पा येतोय. तर बाप्पाची म्हणजे बाप्पाला आणायची आपली ती तयारी चालली आहे डेकोरेशनची. तर एकदम साध्या सिंपल पद्धतीने माझा मित्र हितेश हे सध्या खूप बिझी आहेत, एकदम तार जोडाजोडी चालू आहे त्यांची. काय माहीत कुठून कुठं शॉक द्यायचे.
आज्याला शब्द रे आज्याला.
<laughs> तर आता मित्रांनो, हे बघा, एवढा भंडारा काढलाय आपण आणि इकडे एवढा एकदम साध्या पद्धतीने बनवायचे, कारण की उद्या कॉलला पण जायचं आहे. आणि गणपती किती आजची 31 ना, आजची लागली ना रे 31.
हो.
आपण 31 तारखेच्या रात्री शूट करतोय 12 वाजता. 31 30 तारखेच्या रात्री 12 वाजता म्हणजे 31 तारीख लागली आता. तर आज म्हणजे आजच्या दिवशी 31 तारखेच्या दिवशी आपला रात्री बाप्पा येईल. म्हणजे 1 तारखेला 12 साडेबाराच्या नंतर आपण आणू. पण हा सध्या टेम्पलवारी मी एकदम याच्यात ब्लॉग करतोय फनवेमध्ये. मस्त चाय वगैरे पिलो आता आणि आपला ओम बीम बनवलाय मस्त. हे बघा, आत्ता एवढ्यात ओम बनवलाय ना, तो तिथून कट केला एवढ्यात, आता घेतो. तर इथे आता कसा काय काय करायचं मॅनेजमेंट? हा.
आता इथून मला सोडू ना, हे तारा लावलं त्यांना डायरेक्ट हां.
यांना माला सोडायचेत का? मग बघू आता माला सोडू तो पण तुझा ब्लूटूथ
सूत लागेल आपल्याला भरायला, तुला सूत आणला आपण.
कोणचा?
सूत भरायला आणला आपण.
मी तुला बोललो ना, सूत कधी कुठल्या कामा येईल सांगता येत नाही. कुठे गेला तो?
आहे ना इथे.
हा यो सूत.
बघा, 10 रुपयाचा सूत पण खूप कामी आला आपल्याला.
<laughs> या आहेत घंट्या, या गेल्या वर्षीच्या घंट्या आहेत. किती घंट्या आहेत? 6 घंटे आहेत. याच्यात मस्त लाईट सोड पण.
आता नाही यांना एक एक बांधायला लागतील आपल्याला. तवा जमत.
कसा रे, कसा रे या असा का?
काय?
कसा नाही रे, कसा रे त्या? हा ए, याच्यात सुट्टाक ना, याच्यात सुट्टाक ना.
नाही, आपण थांब ना, एक काम करू ना त्याला.
काय?
याची ते मनी पाहिजे होतं, मनी मनी डायरेक्ट ववलं असतं मनी, तू डायरेक्ट असं टाकलं असतं, म्हणजे अटकलं असतं ना इथं.
कोणचं?
मनी मनी इथं अडकलं असतं ना.
हा. बरोबर.
मनी पाहिजे होतं, भारी झालं असतं.
अरे नाही तरी येईल ना बांधता. ए, हे बघ इथून डायरेक्ट इथून येईल ना, तिथून नाही, हे बघ इथून या गॅपमधून टाकायचे डायरेक्ट.
बांधू ना आपण. जमल ना बांधू. हा, हे डायरेक्ट आहे. जमेल का नाही करू काय काय ते
जमेगा ना? जमेगा. निघत ब्लूटूथ लावला होता आणि नाश्ता नाश्ता बनवत होतो डेकोरेशन.
साऊंड बघ आपला.
आताशी स्टार्टिंग केलंय आणि आता वाजले तर एक वाजत, ऑलमोस्ट एक वाजल आता. तर सर्दी पण झाली मित्रांनो जाम. बघू आता कसा काय करतो कसा काय नाही. इथे काय आहे तरी पुढचा प्लॅनिंग कसं आहे मला काय समजलं नाही.
चल ना मला बांधून चल ना इथं.
मला टाकून घ्यायच्या. ठीक आहे चल, मला बांधून घ्या.
बांधून घेऊ.
घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं.
तुमची घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं.
चालेल सुटून लागली, फासं घेतलं नुसतं फास. लावली लावली बरोबर लावली. गाठ मारायची ना मला. या लटकलं. वा क्या बात है. वा फास लावली फास. अरे जाऊ जाता ना सेम आपण दोघं. जाऊ दे आता, त्याला लगीन झाला.
माझा नाही झालं.
चला दोन रेडी झालं. या असं कानात आहे. लावला ते लावला, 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 लावला.
कसं माहिती असं असं.
त्याला ना लटकवलं नाही भेटत जरा फास लावून घ्या, मग डायरेक्ट लटकवू. एवढ्या लावल्यात आता, चार लावल्यात, पाचवी लावलं. सरकव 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 तिकडं
नाही येते ना सर बाबा.
येते ना. पाखरा आजाद केलं तुला.
दे ते.
ओके.
हम्म.
आता हे काय?
चला मित्रांनो, आपण आता पट्ट्या लावून घेऊ. पट्ट्या लावून झाल्या का मग आता दुसरी दुसरी एक लाईन येणार आहे पट्टींची, ती लावताना आपण आता भेटू, कारण की या लावून घेतो पटापट, वेळ पण खूप चाललाय म्हणून. चला.
सकाळी ITIला.
ITIला पण जायचे सकाळी. तर मित्रांनो, आपला फायनल रिझल्ट दाखवतो तुम्हाला. आता लाईट वगैरे लावले आणि खूप सारी मेहनत घेणारा माझा मित्र भाऊ सारखा एक बाप्पा याला खूप प्रगती देवो, <laughs> बाप्पा याला चांगली मुलगी देवो. <laughs> तर फायनल रिझल्ट बघा मित्रांनो, असा आहे. कसा झापूक झुपूक कसा किलाय, कसा वाटतंय बघ कॅमेऱ्यात, बघ कसा वाटतंय.
बंद कर व्हिडिओ.
तर चला मित्रांनो, असं आपला आजचा डेकोरेशन झालेले आणि आता मी पितो चहा. तर 2 मिनटं हरीश बोलतो जरा. त्याचं नाव हरीश आहे, हितेश पण आहे, हरीश पण आहे. जे काय बोलायचं तुम्हाला ते बोला, बरोबर ना? काय अरे ना, उद्या त्याला जायचे बिचाराला सकाळीच ITIला ना.
ITIला.
आज 3 वाजले, आम्हाला वाजले किती माहिती का? 3 वाजले बघा, 3:30 झाले, 3:30 हे बघा.
एवढा टायमिंग झाला आहे आणि आता चहा पितो मस्त आणि मी पण झोपलो आता. एवढा उरकाचे अजून. हे बघा. हो, काय बोलायचे तुला दोन शब्द?
काहीच नाही, लय दमलो.
<laughs> तर मग याच्या पुढे आपल्या चॅनलला
सबस्क्राईब
सबस्क्राईब सबस्क्राईब काय करा?
सबस्क्राईब.
लय लाजतंय. तर मित्रांनो, हा फायनल रिझल्ट होता आपला आणि एकदम चांगला झालाय. बाप्पा पण नुसता आपला बाप्पा पण एवढा भारी, बाप्पाची मूर्ती आहे ना, लय भारी. तर मित्रांनो चला, मी आता ब्लॉग इथंच एंड करतो. 3 वाजले, चहा पितो.
नको.
हो.
नको.
तर मित्रांनो चला, मी इथंच एंड करतो ब्लॉग.
आता झोपतो.
चहा पितो. आला चहा पण आला आपला. मम्मी उठले चहा बनवायला. यो लाईट लाव ग मी आता. यो अरे लाईट लाव. तर मित्रांनो बा लाईट पण लागली आता. झाला कडक डेकोरेशन झाला आपला आणि हा पूर्ण क्रेडिट जातोय आमचा हरेश बंधू.
हिला झोप नाही का तुला?
या ना. नाही चिंगू, चिंगू या. काय बघते चिंगी? चिंगू. तर मित्रांनो चला आता या चहा प्यायला. गुळाचा <laughs> गुळाचा चहा, गुळाचा चहा. जागरण झालं ना माझ्या ऍसिडिटीने. स्प्रे वगैरे सगळा आणलेला होता आपला. या या चिंगू.
चले.
या.
ये इकडं.
या या.
माझ्याकडे सगळी प्राणी लगेच येते बघा. ये.
हो.
ये.
चिंगू.
चिंगू ये.
<laughs> तर चला मित्रांनो चहा पितो आणि आता अशाच आपला आता एक अजून एक पुढचा एक ब्लॉग येईल तुम्हाला मस्त. तर असे येत राहतील आता मस्त. तर चला मित्रांनो आता मी ब्लॉग इथेच एंड करतो आणि रजा घेतो. तर नक्की एक घोट मारू दे पहिले, थांबा.
लासली का जीप?
लासली इथंच मधीच लासली. हे म्हातारा कसं काय पितात चहा सटासट.
टाइम
टाईम आहे अजून.
त्याला करायचे वाटतं.
तर चला मित्रांनो आता रजा घेतो आणि ब्लॉग इथंच एंड करतो. तर तुम्हाला हा ब्लॉग जर आवडला असेल, थोडक्यात थोडक्यात बनवण्याचा प्रयत्न केला, कारण की दोघेच जण होतो बनवायला, तर मग काय लागला पटकन द्यायला लागायचं, मग कॅमेरा कसा काय पकडू. तर चला मित्रांनो थोडक्यात थोडक्यात मी दाखवायचा प्रयत्न केला. तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटू आपण अशाच पुढच्या आता कडकवाल्या ब्लॉगमध्ये. आपले असेच ब्लॉग येत राहतील आता. तर चला फक्त आता क्वालिटी देण्याचा पण प्रयत्न करतो तुम्हाला. थांबा फक्त थोडे दिवस थांबा. चला गुड नाईट, बाय बाय, शुभरात्री, झोपा आता.
मजा आली.